बातमी राजकीय वर्तुळातून आहे. जळगावमध्ये आज समता परिषदेच्या वतीनं ओबीसी मेळावा होणार आहे. OBC नेते Chhagan Bhujbal यांच्या उपस्थितीमध्ये हा महामेळावा होणार आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून ओबीसींसाठी Chhagan Bhujbal हे पुन्हा मैदानामध्ये उतरणार आहेत. दुपारी 3 वाजता जळगाव विमानतळावर Chhagan Bhujbal यांचं आगमन होणार असून त्यानंतर अजिंठा विश्रामगृह या ठिकाणी काही प्रमुख पदाधिकाऱ्यांशी ते संवाद साधणार आहेत. सायंकाळी 6 वाजता ओबीसी मेळाव्याला ते उपस्थित राहतील. या मेळाव्याच्या बाबत सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी, आपण पाहूयात.
समता परिषदेच्या वतीने जळगावमध्ये आज ओबीसी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून OBC नेते Chhagan Bhujbal यांच्या उपस्थितीत हा मेळावा होणार आहे. जळगावमधील मानराज पार्क या ठिकाणी सायंकाळी 6 वाजता या मेळाव्याला सुरुवात होणार असून मानराज पार्क या ठिकाणी या मेळाव्याची जय्यत अशी तयारी केली जात आहे. आपण बघतोय की या ठिकाणी या मेळाव्यासाठी असा भव्य व्यासपीठ उभारला जात आहे आणि या व्यासपीठावरती OBC नेते Chhagan Bhujbal यांच्यासह OBC समाजाचे विविध पदाधिकारी हे देखील उपस्थित राहणार आहेत. एकंदरीतच या संपूर्ण मैदानावरती जे आहे जवळपास 10,000 आसन व्यवस्था ही केली जाणार आहे. मात्र संपूर्ण राज्यभरातून तसेच परराज्यातून 20,000 पेक्षा अधिक OBC समाज बांधव जे आहे या मेळाव्याला उपस्थित राहतील असा विश्वास आयोजकांना आहे आणि त्या दृष्टीनेच खरं तर ही जय्यत अशी तयारी जी आहे ती केली जात आहे. एकंदरीतच दुपारी 3 वाजता खरं तर OBC नेते Chhagan Bhujbal हे जळगावमध्ये दाखल होणार आहेत आणि जळगावमध्ये दाखल झाल्यानंतर अजिंठा विश्रामगृहावरती Chhagan Bhujbal हे काही प्रमुख पदाधिकाऱ्यांशी बैठक घेणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहेत आणि त्यानंतर सायंकाळी 6 वाजता खरं तर या मेळाव्याला ते उपस्थित राहणार आहेत. ज्या पद्धतीने खरं तर आरक्षणाच्या मुद्द्यावरून जो आहे राज्यात संघर्ष पेटला होता, त्यामुळे कुठेतरी Chhagan Bhujbal हे OBC आरक्षणाबाबत जे आहे ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र राज्यात निवडणुकानंतर Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद न मिळाल्याने समता परिषदेसह Chhagan Bhujbal यांचे कार्यकर्ते हे देखील कुठेतरी नाराज झाले होते. Chhagan Bhujbal यांनी सुद्धा आपली नाराजी जी आहे ती स्पष्टपणे व्यक्त केलेली होती. मात्र सद्यस्थितीत राज्यात सुरू असलेल्या संपूर्ण राजकीय घडामोडी, बीड प्रकरणामध्ये खरं तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते मंत्री धनंजय मुंडे यांना खरं तर आपला पदाचा राजीनामा द्यावा लागला आणि त्यानंतर कुठेतरी पुन्हा Chhagan Bhujbal यांची मंत्रिपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे राज्यातील अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर कुठेतरी Chhagan Bhujbal यांची मंत्रिपदी वर्णी लागू शकते अशी शक्यता जी आहे ती राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केली जात आहे. त्यामुळेच खरं तर या संपूर्ण OBC मेळाव्याकडे जे आहे आज संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. एकंदरीतच या OBC मेळाव्याच्या माध्यमातून एक मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते खरं तर या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आणि त्या अनुषंगानेच खरं तर या व्यासपीठावरून Chhagan Bhujbal आज नेमकं काय बोलणार आहेत, आरक्षणाच्या मुद्द्यावरून असेल, राजकीय मुद्द्यावरून असेल, खरं तर या ठिकाणी Chhagan Bhujbal काय भाष्य करतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.